राजा खासा जाऊन पाहता गड बहुत चकोट, चौतर्फी गडाचे कडे तासीलाप्रमाणे दीड गाव उंच, पर्जन्य काळी कुडियावर गवत उगवत नाही आणि धोंडा तर ताशीव एकच आहे. दौलताबाद हा पृथ्वीवरील चकोट गड खरा, परंतु तो उंचीने थोडका. दौलताबादचे दशगुणी गड उंच असे देखून महाराज संतुष्ट झाले आणि बोलिले, तख्तास गड हाच करावा. श्रीमान रायगडाबद्दल सभासद बखरीमध्ये असे गौरव उद्गार आहेत. यावरूनच आपल्याला गडाचे देखील महत्त्व कळते. मी अक्षय विलास भुजबळ आपले पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करत आहे आपल्या चॅनल Maay Baap Sahyadri. रायगडाच्या भाग पाच मध्ये आपण पाहणार आहोत पालखी दरवाजा आणि टकमक टोक याविषयीची माहिती. आपले आधीचे विस्तृत ब्लॉग बघण्यासाठी आमचा चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.
राणीवासातनं आपण या बाहेर पडल्यावर या पालखी दरवाजावर जाऊ येतो. पालखी दरवाजा म्हणजे छत्रपती शिवराय या दरवाजामार्फत पालखीने जात येत असत, म्हणून या दरवाजाला पालखी दरवाजा म्हटलं जातं. मनोऱ्याच्या अगदीच मागे हा दरवाजा असून येथून आपल्याला राणीवासा आणि तसेच राजदरबाराच्या मागील बाजूने देखील आत जाता येते.
अतिशय कोरीव काम असणारा हा पालखी दरवाजा पाहण्यासाठी आपल्याला विजयस्तंभाच्या उजव्या बाजूला जावे लागते किंवा जर आपण भवानी मंडपातून रोपवेने येणार असाल तर राणीवासाच्या खाली उतरल्यावर हा दरवाजा आपल्या नजरेस पडतो.
मित्रांनो, रायगडावरील सगळ्यात प्रमुख ठिकाण असणारं हे टकमक टोक म्हणजे शत्रूचा आणि गुन्हेगारांचा कर्दनकाळ. या टकमक टोकाला आपण भेट देऊयात.
समुद्र सपाटीपासून साधारण सत्तावीसशे मीटर उंच असणारा टकमक टोकाचा कडा म्हणजे शत्रूच्या हृदयात धडकी भरवणारं एक ठिकाण होय. टकमक टोकावर जाण्यासाठी आपल्याला होळीच्या माळावरील छत्रपती शिवरायांच्या मूर्तीच्या समोर असणाऱ्या नगरपेठ किंवा बाजारपेठेच्या सरळ जावे लागते आणि जिथे बाजारपेठ संपते तिथे डावीकडच्या टेपावरनं आपण खाली उतरून या टकमक टोकाकडे जाऊ शकतो.
टकमक टोकाकडे जाताना आपल्याला हा थोडासा एक अवघड पॅच लागतो, पण त्याचा या दुर्गभ्रमंतीचा आस्वाद घेत आपण तिथे जायचंय.
थोडेसे खाली उतरल्यावर आपल्या नजरेस उद्ध्वस्त झालेली दोन वास्तू दिसतात. हे त्या काळातील दारुगोळा कोठार असून आत्ता ह्याचे फक्त आपल्याला चौथरेच दिसतात आणि सरळ गेल्यावर आपल्याला इथे रेलिंग लावलेले दिसते. टकमक टोकाचा हा संपूर्ण भाग खूप धोकादायक असून येथे काही अघटित घटना घडू नये म्हणून या रेलिंग लावलेल्या आहेत. संपूर्ण टकमक टोकाच्या या विभागामध्ये आपल्याला कायमच जोरदार वारा पाहायला मिळतो, त्यामुळे येथे येताना जपूनच यावे.
टकमक टोक, हे टकमक टोक पाहताच शत्रूच्या मनात धडकी भरत असत. येथे शत्रूंचा, गद्दारांचा किंवा स्वराज्याची एकनिष्ठ नसणाऱ्यांचा कर्दनकाळ म्हणून हा टकमक टोक ओळखला जायचा. आपण याची अभेद्य उंची पाहूनच समजू शकतो की येथून जर एखाद्याचा कडेलोट केला तर तो जिवंत राहण्याची सुतरामही शक्यता नाही.
श्रीमान रायगडाच्या या टकमक टोकावरनं आपल्याला सभोवतालचा खूप मोठा प्रदेश निहाळता येतो.